नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही महानगरपालिकेमध्ये भरतीची वाट पाहत होते तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण की आता नागपूर महानगरपालिकेमध्ये ब्रीडिंग चेकर या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. मित्रांनो, ही भरती प्रक्रिया नागपूर महानगरपालिकेअंतर्गत निघाली आहे. ही भरती नागपूर महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर होणार आहे आणि या भरतीमध्ये ब्रीडिंग चेकर या पदाची भरती होणार आहे. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही 10वी पास आहे. म्हणजे जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी अर्ज करू शकतात. आणि या भरतीमध्ये तुम्हाला दर महिन्याला 11,500 इतका पगार मिळणार आहे. आणि या भरतीसाठी नोकरीचे ठिकाण हे नागपूर शहर आहे. आणि या भरतीसाठी विद्यार्थ्याचे वय हे 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षापेक्षा जास्त नसावा. आणि या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची अर्जाची फी भरण्याची गरज नाही. आणि या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही फॉर्म भरून नागपूर महानगरपालिकेच्या पत्त्यावर जमा करावा. आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.